आम्ही समस्त सर्व पक्षीय सर्व संघटनाच्या माध्यमातून अ, मान्य डी सी सरांना निवेदन देण्यासाठी या ठिकाणी आज इथं जमलो आहे. त्याचं कारण असं आहे की जे बेळगाव शहराला किंवा बेळगाव परिसरातील बेळगाव जिल्ह्याला जे पाणी अ, आमच्यासाठी जे हिडकल डॅम जे बांधलेलं आहे, त्या हिडकल डॅमपासून अ, तिथलं एक्स्ट्रा पाणी झालेलं आहे. ते पाणी अ, धारवाड आणि हुबळीला इंडस्ट्रीसाठी देऊ यांनी केलेलं आहे, सरकारनं केलेलं आहे. परंतु अ, आम्ही याची माहिती काढली असता अ, सर्व जे राजकीय अधि राजकीय जे मंत्रीगण असतील किंवा राजकीय पुढारी असतील, हे म्हणतात की आम्हाला काय माहीत नाही असं म्हणतात त्यांनी. परंतु हे जर पाणी जर अ, तिकडं जर हिडकलला जर हिडकलचं पाणी जर हुबळी धारवाडला जर दिलं गेलं तर बेळगाव शहराला अ, पाण्याचा तुटवता तुटवता पडणार. आत्ता सध्या ह्या परिस्थितीमध्ये बेळगाव शहराला पंधरा दिवसातून एकदा पाणी दिलं जातं प्यायला. अ, प्रामुख्यानं सर्वप्रथम अ, पिण्यासाठी पाणी अनुकूल करून द्या द्यायचं असतं, त्याच्यानंतर शेतीला द्यायचं असतं, त्याच्यानंतर उरलेलं पाणी इंडस्ट्रीला द्यायचं असतं. परंतु इथं कुणालाही विश्वासात न घेता बेळगावकरांच्या तोंडाचं पाणी जे अ, हे सरकारी अ, मंत्रीगण असतील किंवा अधिकारी असतील, अ, हे कुणालाही न विचारता हे जे अ, काम सुरू केलेलं आहे त्यांनी ते त्वरित थांबवावं आणि बेळगाव शहराला किंवा बेळगाव परिसरातील शेतकऱ्यांना जे पाण्याचा त्रास होणार आहे हा त्रास था थांबवावा हे सांगण्यासाठी आम्ही सर्व पक्षीय सर्व भाषिक आज डी सींना निवेदन देण्यासाठी जातो.